पेटाने पहिल्यांदाच माधुरीला आपल्यापासून दूर नाही केलं, तर याआधी सुद्धा आणखीन एक हत्ती त्याने कोल्हापूरकरांपासून दूर केलाय. तो हत्ती कोणी साधा सुद्धा नव्हता, तर आपल्या कोल्हापूरच्या ज्योतिबा डोंगरावरचा सुंदर हत्ती होता. त्या हत्तीचं नाव होतं सुंदर. 2007 मध्ये आमदार विनय कोरे यांनी ज्योतिबाच्या डोंगरावरती ज्योतिबाच्या सेवेसाठी आणला होता. तो कोल्हापूरकरांच्या इतक्या जवळचा झाला होता की लहान लहान लेकरं आणि वयस्कर माणसं सुद्धा त्याच्यावरती आपला जीव ओवाळत होती. दसऱ्याच्या मिरवणुकीमध्ये पहिला हत्तीचा मान जर कुणाला मिळत होता असेल तर तो आपल्या सुंदरला मिळायचा. पेटाला त्यावेळेला सुद्धा कोल्हापूरकरांचं सुख पाहावलं नव्हतं. 2014 मध्ये पेटाने न्यायालयात याचिका दाखल केली. त्याच्या म्हणण्यानुसार सुंदरची योग्य काळजी घेतली जात नव्हती. मुंबई उच्च न्यायालयाने पेटाच्या बाजूने निकाल दिला. त्यानंतर बेंगलुरू जवळील बन्नेरघट्टा अभयारण्यात त्याला हलवण्यात आलं. तुम्हाला माहिती आहे का, madhuri जाताना जशी रडली तसा आपला सुंदर सुद्धा रडला होता. सुंदरला लोकांनी पाहू नये, सुंदरला जर जाताना लोकांनी सोडलं नाही तर अवघड होईल म्हणून पेटाने कार्यक्रमच केला. अर्धे सकाळी त्याला टेम्पोतून घेऊन गेले. 4 दिवस आपला सुंदर रडत होता. 4 दिवस त्या टेम्पोत चढत सुद्धा नव्हता. जबरदस्ती त्याला पेटाने भुलीचं इंजेक्शन देऊन त्याला टेम्पोमध्ये चढवलं. साखळदंडांनी बांधून घेऊन ते 700 किलोमीटर लांब बेंगलोरला घेऊन गेले. पेटाचे हे वैमनस्य आत्ताच नाही. पेटाने आपली madhuri आपल्यापासून दूर केली. याच्या आधी 2014 मध्ये पेटाने आपला सुंदर सुद्धा आपल्यापासून दूर केला. आपली madhuri आपल्या नांदणीच्या मठाची शान, आपला सुंदर आपल्या ज्योतिबाच्या डोंगराचा शान होता. या दोघांनाही पेटाने आपल्यापासून दूर केलं. पेटा सामान्य माणसांना त्रास देण्यासाठी कोणत्याही थराला जातंय की काय असंच आजकाल वाटायला लागलंय. कारण कोल्हापूरचे हे दोन हत्ती आणि हत्तीण म्हणजे कोल्हापूरकरांचा जीव होते. देवाच्या गाभाऱ्यातून असं त्या हत्तींना ओढून नेण्यात आलं. भटक्या हत्तींना पेठावाले पाहत सुद्धा नाहीत. मात्र जे देवाच्या गाभाऱ्यात राहतात, जे लोकांच्या मनात राहतात, त्यांना मात्र पेठाने कोल्हापूरकरांच्या पासून दूर केलं. आपला सुंदर आपल्यापासून दूर केला ते खरे, पण त्याची काळजीही घेतली नाही. त्या अभयारण्यात आपला सुंदर मनोरुग्ण होऊन जीव गमावून बसला. त्याला त्याच्यावरती नियंत्रण ठेवता आलं नाही, त्याचं मानसिक स्वास्थ्य बिघडलं. कोल्हापूरपासून दूर जाण्याचा विरह त्याला सहन झाला नाही आणि आपला सुंदर आपण कायमस्वरूपी गमावून बसलो. पेटाने कोल्हापूरमधून फक्त हत्ती नेले नाही, कोल्हापूरकरांचं अस्तित्व आणि कोल्हापूरकरांचा जीव परत नेला. आपल्या सुंदरचा तर जीव घेतलाच, पण आपली madhuri, तिच्या जीवाशी तर हे खेळणार नाहीत ना?